श्रोते हो नमस्कार. आपण ऐकत आहात 90.8 मेगाहर्ट्सवरती महात्मा फुले कृषी विद्यापीठाची ज्ञान माहिती आणि मनोरंजनाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM, कृषी संस्कारदायिनी Phule Krishi Vahini. आणि मी डॉक्टर आनंद चवई आपल्या सर्वांचं कृषी जगत ज्ञानदाता या विशेष कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. श्रोते हो, महाराष्ट्रातील कोरडवाहू भागांसाठी डाळिंब हे पीक एक वरदान झालेलं आहे आणि संपूर्ण ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागाची अर्थव्यवस्था सक्षम करण्यामध्ये डाळिंब या पिकाचं महत्त्वाचं असं योगदान या पिकामध्ये आहे. पण आजकाल बघितलं तर डाळिंब पिकाला अनेक कीड आणि रोगांसुद्धा ग्रस्त केलेलं आहे आणि यावर मात करण्यासाठी नेमकंच डाळिंबावरती आज मोठ्या प्रमाणामध्ये खोडाला छिद्रे पाडणाऱ्या पिन होल बोरर भुंगेऱ्याचं सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होताना दिसतोय. आणि अगदी याच विषयाच्या अनुषंगाने आज आपल्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आज आपण निमंत्रित केलेलं आहे दत्तात्रय नारायण फंड यांना. दत्तात्रय नारायण फंडजी, आपलं आजच्या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत.
नमस्कार सर.
श्रोते हो, चिरंजीव दत्तात्रय नारायण फंड हे आचार्य पदवीचे विद्यार्थी आहेत आणि कीटकशास्त्र विभाग, पदव्युत्तर महाविद्यालय, महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी या ठिकाणी आचार्य पदवीचं शिक्षण ते पूर्ण करत आहेत. मुक्काम पोस्ट रोई, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर इथले मूळचे ते रहिवासी आहेत आणि अतिशय छान पद्धतीचं त्यांचं संशोधन डाळिंबावरील खोडाला छिद्रे पाडणाऱ्या पिन होल बोरर भुंग्याचं व्यवस्थापन करण्याच्या संदर्भात झालं आहे. आणि आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की नेमकंच पिन होल बोरर ही एक गंभीर समस्या डाळिंब उत्पादकांच्या दृष्टीने झालेली आहे, याचं व्यवस्थापन नेमकं कशा पद्धतीने केलं जातं याच्याविषयी आपल्याला दत्तात्रय फंड हे आपल्याशी चर्चा करत आहेत. तर दत्तात्रयजी, नेमकंच या किडीला पिन होल बोरर असं का म्हणतात, काय सांगता येईल?
नमस्कार सर. खोडाला पिन या आकाराची सूक्ष्म छिद्रे असल्यामुळे त्यास पिन होल बोरर असे म्हणतात. या किडीला इतरही नावे आहेत, जसे की अँब्रोशिया बिटल, कारण ही कीड ही अँब्रोशिया नावाच्या बुरशीवरती सहजीवन करत असल्यामुळे तिला अँब्रोशिया बिटल असे म्हणतात.
बर.
तसेच शॉर्ट होल बोरर हे इंग्रजी नाव आहे. त्याची जे छिद्रे असतात ते शॉर्ट. या किडीला खोडाला पिन आकाराचे सूक्ष्म छिद्र असल्यामुळे पिन होल बोरर म्हणतात. खोडावरती प्रादुर्भाव असल्यामुळे खोड भुंगेरे आणि अँब्रोशिया बुरशीवरती सहजीवन असल्यामुळे अँब्रोशिया बिटल या नावाने संबोधले जाते. शॉर्ट होल बोरर, खोडाला सूक्ष्म छिद्र पाडणारे भुंगेरे, pin hole borer, ambrosia beetle ही याच किडीची विविध नावे आहेत. ही कीड कोलिओप्टेरन या गटाच्या कुर्कुलिनिओडी कुटुंबातील असून ती स्कॉलिटिनी या उपकुटुंबात येते. मुख्यत्वे ह्या किडीचे मररोगग्रस्त झाडाबरोबर अँब्रोशिया बुरशीसोबत परस्पर सहजीवन असून ही कीड खोडाला छिद्रे करून बुरशीवर उपजीविका करून तिचा जीवनक्रम पूर्ण करते.
बर.
झायलेबोरस फोर्निकेटस ही कीड मुख्यत्वे भारत, श्रीलंका मधील जंगली झाडाबरोबर ही चहाची एक गंभीर कीड आहे.
बर, म्हणून या किडीला पिन होल बोरर असं म्हटलं जातं. बर, सध्या याच्यामध्ये काय नेमक्या अडचणी जाणून येतात?
सर, सध्या मागच्या 4 दशकामध्ये डाळिंबावर बरेच रोग आणि किडीचा प्रादुर्भाव वाढत आहे, जे की मर रोग असेल, तेल्या, खोडावरील भुंगेरे. ह्याचं मूळ कारण हे वातावरणीय बदल आहेत. मागील 4 ते 5 वर्षापासून असं आढळून आलं, सोलापूर जिल्ह्यामधील जे वातावरणीय बदल झाले, अति पाऊस झाला, याच्यामुळं पिन होल बोररचा प्रादुर्भाव वाढला. आणि पिन होल बोरर हा एकट्याने डाळिंबावरती अटॅक करत नसून याच्याबरोबर इतरही काही कॉम्पोनंट आहेत, जसे की हे मर रोग संलग्न कीड आहे. मर रोग असणाऱ्या झाडावरती पिन होल बोररचा प्रादुर्भाव आढळत आहे.
बर. श्रोते हो, आपण दत्तात्रय नारायण फंड यांना आपण ऐकत आहात आणि आज आपला विषय सुरू आहे डाळिंबावरील खोडाला छिद्रे पडणाऱ्या पिन होल बोरर भुंगऱ्याचं व्यवस्थापन. दत्तात्रयजी, मग आमचे शेतकरी अनेक मोठ्या प्रमाणावरती तुम्हाला ऐकत आहेत, तर नेमकंच कीड कशी ओळखायची किंवा पिन होल बोररचे भुंगेरे नेमकं दिसायला कसे दिसतात बरं?
सर, पिन होल बोरर ओळखण्याची खूप सोपी पद्धत आहे. पिन होल बोररचे एकदम सूक्ष्म छिद्र असतात, जसे की पेनाच्या टोका एवढे किंवा पिनच्या आकाराचे. बऱ्याच वेळा शेतकऱ्यामध्ये संभ्रम तयार होतो, कारण खोडावरती 2 किडी येतात, एक आहे स्टेम बोरर आणि दुसरा आहे पिन होल बोरर. स्टेम बोररचा जो भुसा आहे तो उंदीरच्या विष्ठेप्रमाणे लेंडीच्या आकारात पडतो आणि पिन होल बोररचा जो भुसा आहे तर पावडरमध्ये असतो. हा एक मेजर डिफरन्स म्हणता येईल. आणि या किडीचे जे भुंगेरे आहेत हे काळपट तपकिरी रंगाचे असून आकाराने लहान, अगदी 2 ते 3 मिलीमीटर लांबीचे असतात. या किडीचे अंडी, अळी, कोश आणि भुंगेरा या चारही अवस्था खोडात आढळून येतात. आणि हे जे प्रौढ भुंगेरे आहेत हे मर रोग असणाऱ्या, तणावग्रस्त, मृत परंतु पूर्णपणे न वाळलेले तसेच निरोगी झाडांमध्ये सुद्धा छिद्रे बनवून बोगदे करतात, ज्यामध्ये ते बुरशीची लागवड करतात आणि या छिद्राच्या बाजूवरती वाढलेल्या बुरशीवरती ते त्यांचा तोच एक पोषणाचा एकमेव स्रोत असून ते खोडाचा कोणताही भाग न खाता या बुरशीवरतीच पूर्ण त्यांचं आयुष्य व्यतीत करतात.
अगदीच. आणि मग आता हे जर म्हटलं आपण पिन होल बोरर भुंगेरे जे असतात, या प्रत्येक किडींचा एक जीवनक्रम ठरलेला असतो. या दृष्टिकोनातून या किडीचा जीवनक्रम किती दिवसाचा असतो?
सर, साधारणतः संशोधनांती असं आढळून आलं आहे, पूर्ण जीवनक्रम हा 43 दिवसाचा आम्हाला आढळून आला. याच्यामध्ये सुरुवातीला छिद्र करण्यापासून ते अंडी घालण्यापर्यंतचा भुंगेराचा कालावधी 10 दिवसाचा आढळून आला. त्याच्यानंतरनं त्याची जी अंडी अवस्था आहे ती 7 दिवस, अळी अवस्था 11 दिवस, कोश अवस्था 7 दिवस आणि प्रौढ अवस्था सरासरी 18 दिवसाची आढळते.
अगदी.
आणि अंडी जी आहेत ते सहसा बोगद्याच्या किंवा जे गॅलरी म्हणतो आपण त्याच्या अगदी टोकाजवळ आढळतात. बऱ्याचदा ते 5 किंवा 6 अशा ढिगामध्ये आढळतात, परंतु अळ्या, कोश आणि प्रौढ बोगद्याच्या कोणत्याही भागात आढळू शकतात.
बर.
मग या किडीची सद्यस्थिती काय आहे नेमकी?
सध्या आमच्या अभ्यासांती असं आढळून आलं, आम्ही सोलापूर, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यातील डाळिंब बागांचा जो सर्वेक्षण केलं त्याच्यामध्ये असं आढळून आलं की मर रोगाचं प्रमाण आम्ही बघितलं अगोदर, जे की हलक्या ते मध्यम जमिनीत 9.11% आढळलं, मध्यम ते काळ्या जमिनीत सर्वाधिक 13.27% आढळलं.
बर.
तसेच मध्यम ते काळ्या जमिनीच्या तुलनेत हलक्या ते मध्यम जमिनीत पिन होल बोररचं प्रमाण कमी होतं, जे की मध्यम ते काळ्या जमिनीत 2.6% आणि हलक्या ते मध्यम जमिनीत 1.43% आढळलं.
बर.
फळबागांच्या वयाचा विचार केल्यास 5 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त जुन्या फळबागामध्ये 16.54% तर 5 वर्षापेक्षा कमी वयाच्या नव्याने लागवड केलेल्या फळबागामध्ये कमी प्रमाणात म्हणजेच 6.51% मर रोगाचं प्रमाण आढळून आलं. आणि पिन होल बोररचा विचार केल्यास 5 वर्षापेक्षा कमी वयाच्या फळबागेमध्ये 1.4% तर जुन्या फळबागामध्ये 2.71% प्रादुर्भाव आढळला. यावरून असं आढळून आलं की जमिनीचा प्रकार आणि झाडाचे वय याचा मर रोग आणि पिन होल बोररशी संबंध आढळून आला, जे की मध्यम ते भारी जमिनीमध्ये जास्त प्रमाणात मर रोग आणि पिन होल बोरर आणि हलक्या ते मध्यम जमिनीत कमी प्रमाणात पिन होल बोरर आढळून आला.
अगदीच. आणि मग दत्तात्रय, जर बघितलं आपण तर तुम्ही या किडीचं सगळीकडे सोलापूर, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यामधल्या डाळिंबागांचं सर्वेक्षण केलं. नेमकंच या सर्वेक्षणाचा सारांश काय सांगता येईल?
तर एकंदरीत याच्यामधून आम्हाला सारांश सांगायचा झाला तर पूर्ण 80% बागा ह्या मर रोगग्रस्त आढळून आल्या. यापैकी मर रोगग्रस्त 29% फळबागामध्येच पिन होल बोररचा प्रादुर्भाव आढळला. विशेष म्हणजे जरी मर रोगग्रस्त 29% फळबागामध्ये पिन होल बोररचा प्रादुर्भाव आढळला असला तरी तो संपूर्ण फळबागेत नव्हता, तो फक्त मोजक्या मर रोगग्रस्त झाडावरती होता. तथापि सर्वेक्षण केलेल्यापैकी एकाही निरोगी वनस्पतीला पिन होल बोररचा वैयक्तिक एकट्याने संसर्ग झालेला आढळला नाही.
बर.
आणि शॉर्ट होल बोररशिवाय बुरशीजन्य किंवा इतर मार्गांनी संसर्गाचे प्रमुख कारण सिद्ध झाले, जसे की फ्युझॅरियम बुरशी असेल, सेराटोसिस्टिस बुरशी असेल, सूत्रकृमी म्हणजे नेमॅटोड असेल आणि पिनहोल बोरर, या सर्वांचं संघटन एकत्रित दिसून आल्यामुळे मर रोगाचा प्रादुर्भाव जास्त निदर्शनास आला. शॉर्ट होल बोररच्या आक्रमणापेक्षा मर रोगाचा प्रादुर्भाव अधिक असल्याचे सर्वेक्षणातून एकंदरीत दिसून आले.
बर. डाळिंब उत्पादकांच्या दृष्टीने ही अत्यंत घातक अशी कीड आहे असं तुझं म्हणणं आहे. पण नेमकं किडीचा प्रादुर्भाव झाल्यानंतर तिची लक्षणं कशी दिसतात, कशी ओळखायची की या किडीचा प्रादुर्भाव झाला आहे?
हो सर, सुरुवातीला बागेमध्ये आपण बघितल्यानंतर असं आढळून येतं की झाडाची एखादी फांदी हलकी पिवळसर पडते आणि आठवडाभरातच पूर्ण झाड वाळायला सुरुवात होते.
बर.
मग झाडाचे वय लक्षणे एका छिद्रामध्ये झाडाच्या खोडावरती जर व्यवस्थित आपण निरीक्षण केलं तर खोडावरती जर आपल्याला भुसा दिसत असेल, खोडाच्या आसपास जर भुसा पडलेला दिसत असेल तर त्या भुसावरून आपण ओळखू शकतो की पिन होल बोररचा प्रादुर्भाव झाला आहे की नाही.
हं.
अजून काही लक्षणं आहेत त्याच्यामध्ये?
हो सर, काळजीपूर्वक जर आपण निरीक्षण केलं तर आपल्याला त्याच्या वेगवेगळ्या भागावरती छिद्रे आढळून येतात, जसे की मुख्य खोडावर, बुंद्यावर, त्याच्या फांद्यावर. आणि ही छिद्रे त्या झायलेम टिश्यूमधून असल्यामुळे अन्नद्रव्य आणि पाणी जे वहन करणाऱ्या वाहिन्या आहेत त्याच्यामध्ये अडथळा निर्माण होतो आणि परिणामी झाड वाळते. आणि अजून असंही आढळून आलं आम्हाला की झाडाच्या खोडाच्या पायथ्याशी जमिनीलगत सर्वात जास्त होल आढळतात आपल्याला, जे की 0 ते 30 सेंटीमीटर असतात. त्याच्यापेक्षा कमी प्रमाणात 30 ते 60 सेंटीमीटर आणि 60 सेंटीमीटरच्या वरती खूप कमी प्रमाणात त्याची छिद्रे आढळून येतात. आणि नवीन लागवड केलेल्या 4 वर्षांपर्यंतच्या झाडांपेक्षा जुन्या झाडावर अधिक अधिक प्रादुर्भाव आढळतो.
अगदीच. श्रोतेहो, आपण ऐकत आहात महात्मा फुले कृषी विद्यापीठाची लोकवाहिनी रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM आणि आज आपला विषय सुरू आहे डाळिंबावरील खोडाला छिद्रे पाडणाऱ्या पिन होल बोरर भुंगेऱ्याचं व्यवस्थापन आणि आपल्याशी संवाद साधत आहेत दत्तात्रय, कीटकशास्त्र विभाग, पदव्युत्तर महाविद्यालय, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी. दत्तात्रय, जर बघितलं तर अशा किडी ह्या डाळिंबाच्या व्यतिरिक्त अजून काही यजमान वनस्पतीवर सुद्धा ते उपजीविका करतात आणि नेमकं ही कीड काय, कशा पद्धतीने काय खात असते, काय खातात?
हो सर, जर आपण बघितलं डाळिंबा व्यतिरिक्त जे आपल्या बांधावरील किंवा जंगलामधील झाडे आहेत याच्यावरती याचा प्रादुर्भाव आढळून येतो, जसे की एरंड असेल, चहा असेल, कॉफी किंवा जंगलामधील बोर यासारखी झाडे आहेत किंवा सीताफळ असेल, सीताफळावरती पण याचा प्रादुर्भाव आढळून येतो.
बर, आणि कीड काय खाते नेमकं?
ही कीड पूर्णतः खोडाचा कोणताही भाग खात नसून जी बुरशी आहे त्या बुरशीवरती पूर्णपणे तिचं आयुष्य व्यतीत करते. या कीटकाच्या शरीरावरती एक मायकेंजिया नावाची पोकळी आहे, त्यामध्ये ती सहजीवी बुरशी असते आणि जेव्हा जो भुंगेरा आहे तो खोडामध्ये छिद्र बनवतो तेव्हा त्या मायकेंजिया नावाच्या पोकळीमधील बुरशी त्याने तयार केलेल्या झाडाच्या छिद्राच्या बाजूवरती सोडतो आणि झाडामध्ये असलेल्या ओलाव्यामुळे ती बुरशी वाढते आणि त्या वाढलेल्या बुरशीवरती तो कीड सहजीवन करतो. ही जी बुरशी आहे ती झाडाच्या संवहनी ऊतीवरती आक्रमण करते, ज्यामुळे कॅम्बेल नेक्रोसिस, फांदी डायबॅग आणि झाडांना मररोग येतो. जो नर भुंगेरा आहे तो कोणतंही छिद्र बनवत नाही. पूर्ण जे छिद्र बनवते ते मादी भुंगेरे एकट्या बनवतात आणि झाडावरती जे पाडलेले जे छिद्र आहेत ते जे फांद्यामध्ये बनवलेले आहेत त्या फांद्याच्या आकारानुसार त्याचा छिद्रांचा आकार असू शकतो. बोगद्याची सुरुवात ही सरळ असते आणि आतमध्ये गेल्यानंतरनं वेगवेगळ्या आकाराचे छिद्रे खोडाच्या अगदी गाभ्यापर्यंत असतात, परंतु गाभ्याच्या आतमध्ये प्रवेश करत नाहीत. हे जे छिद्र आहेत ते एकमेकांना जोडलेले असतात आणि त्यांचे एक विशिष्ट प्रकारचे जाळे असते. बोगदे अगदी वर्तुळाकार असतात, खोडाच्या बाह्य पृष्ठभागाला अगदी समांतर चालतात, बऱ्याचदा गाभ्याच्या अगदी जवळ असतात, ज्यामुळे आपण जे नियंत्रणासाठी उपाय करतो ते आतमध्ये पोहोचू शकत नाहीत.
अगदी. मग किडीचं जर प्रमाण वाढायचं असेल, एका ठिकाणाहून जास्त ठिकाणी जर कीड व्हायचं असेल किंवा किडीची संख्या जर वाढायचं असेल तर त्याच्या दृष्टीनं किडीचं प्रजनन हे अत्यंत महत्त्वाचं असतं. या किडीच्या बाबतीमध्ये काय सांगता येईल?
सर, ही कीड आहे, एक वेगळं असं हिचं कॅरेक्टर आहे, जे की म्हणजे विशिष्ट प्रकारचं प्रजनन आहे.
बर.
आणि अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की याचे जे भुंगेरे आहेत, मादी भुंगेरेच फक्त हवेमध्ये उडू शकतात. जे नर आहेत त्यांना म्हणजे त्यांचे जे पंख एवढे ॲक्टिव्ह नसतात आणि ते उडूच शकत नाहीत किंवा ते अगदी नर भुंगेरे छिद्र पण बनवत नाहीत. मादी भुंगेरा जे आहे ते नरासोबत मिलन न करता सुद्धा अंडी घालते. यामुळे मादीला प्रजननासाठी नराची आवश्यकता लागत नाही. परंतु अशा प्रजननातून फक्त नरच जन्माला येतात आणि त्या नरासोबत नंतर मादी भुंगेऱ्याचे मिलन होते, तिथून नवीन वसाहत वाढते. म्हणूनच नवीन भुंगेऱ्याची संख्या वाढण्यासाठी एक किंवा काही प्रौढ भुंगेरे सुद्धा पुरेसे असतात. अशा प्रकारे कीटकांचे आर्थिक महत्त्व सामान्यतः जास्त असते आणि सामान्यपणे प्रजनन करणाऱ्या कीटकाच्या तुलनेत या भुंगेऱ्याचे नियंत्रण करणे अधिक कठीण असते.
बरं. आणि मग किड्यांचं जर बघितलं झाडावरून दुसऱ्या झाडावर किंवा एका भागातून दुसऱ्या भागामध्ये सुद्धा प्रसार मोठ्या प्रमाणामध्ये होताना दिसत असतो. या दृष्टिकोनातून जर बघितलं तर डाळिंबावरील खोडाला छिद्र पाडणाऱ्या पिनहोल भुंगेरा जो आपण याच्याविषयी आपण चर्चा करत आहोत, तर या किडीचा प्रसार नेमका कसा होतो?
हो सर, आपण अगोदर बघितलं किडीचा जीवनक्रम हा साधारणतः 45 दिवसाच्या आसपास आहे.
हं.
मग 45 दिवसांनी झाडापासून प्रौढ भुंगेरे महिन्याभरातच हळूहळू आसपासच्या झाडावरती स्थलांतर करतात आणि प्रादुर्भाव पसरतो.
हं.
अशा वेळी बाधित झाडावर जर उपचार न केल्यास ते प्रसाराचे एक प्रमुख स्रोत बनतात आणि पसरण्याचे प्रमाण झपाट्याने वाढते आणि बागेत 3 ते 6 महिन्यात संपूर्ण बागेत सुद्धा लक्षणे दिसू शकतात.
हं. हं.
एका बागेतून शेजारच्या फळबागामध्ये हा प्रादुर्भाव सहज पसरतो.
बरं. अनेक डाळिंब उत्पादक शेतकरी आज मोठ्या प्रमाणावरती डाळिंबाला अशा पद्धतीनं खोडाला छिद्रे पाडणाऱ्या पिनहोल बोरर भुंगेऱ्याचा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होताना सातत्यानं विचारणा होत असते. या दृष्टिकोनातून या किडीच्या प्रादुर्भाव वाढण्याची कारणं अजून काय आहेत?
हो सर, डाळिंब हे पीक हलक्या जमिनीसाठी आहे आणि शेतकरी आर्थिक लाभापोटी किंवा अधिक उत्पन्नाच्या अपेक्षेने भारी जमिनीमध्ये पण लागवड करतात, हे प्रमुख कारण आहे.
बरं. हं.
डाळिंब पीक हे आपल्या विद्यापीठाच्या शिफारसीप्रमाणे हलकी ते मध्यम जमीन, जे की 45 सेंटीमीटरपेक्षा 45 सेंटीमीटर खोली असलेली हलकी जमीन आणि 4.5 बाय 3 मीटर म्हणजेच 15 बाय 10 फूट ह्याप्रमाणे शिफारसीत लागवडीसाठी शिफारस केलेली आहे आणि एकरी 299 296 झाडे प्रति एकर अशी शिफारस आहे.
हं.
आणि असे असून हे कमी पाण्यावर येणारे पीक आहे. तसेच रोप लागवडीनंतर साधारण 2 वर्षांनी बहार करण्यात येते. त्याचबरोबर ठिबक सिंचन नळी ही खोडापासून 1.5 ते 2 फुटावर ठेवून खोडालावा टाळण्याचं आवाहन, तसेच झाडाजवळचे 20% क्षेत्र पाण्याने ओलिताखाली येणे आवश्यक असते. परंतु शेतकरी विद्यापीठच्या शिफारसी न वापरता खाजगी मार्गदर्शकांच्या सल्ल्याने अतिगहन तसेच भारी जमिनीमध्ये लागवड, आणि त्याच्यामुळे परिणामी घन लागवड झाल्यामुळे, जमिनीमधील पाण्याचा निचरा व्यवस्थित न झाल्यामुळे, अति पाणी दिल्यामुळे, अति पाऊस, सूत्रकृमी म्हणजे नेमॅटोड तसेच मर रोगाचा संसर्ग वाढतो आणि झाडावर ताण निर्माण होतो, ज्यामुळे झाड कमकुवत बनते. असे कमकुवत झाड दारुहोलिक अस्थिर घटक तयार करते. पिनहोल बोररला डाळिंबाच्या झाड करतात. मर रोगग्रस्त झाड शेतकरी काढत नाहीत किंवा केवळ फांद्या काढतात असे मात्र शॉर्ट होल बोररचा किंवा पिनहोल बोररचा प्रादुर्भाव प्रामुख्याने बुंद्याच्या भागात आणि मुळावरही दिसून येतो. त्यामुळे मर पॅथोजन किंवा पिनहोल बोररचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी योग्य काळजी घेऊन मर झाड पूर्णपणे उखडून टाकणे आवश्यक आहे आणि विद्यापीठ शिफारसींचा अवलंब कर आहे.
बर. हे झालं त्या किडीच्या प्रादुर्भाव वाढण्याची तू कारणं सांगतोय, पण किडीच्या व्यवस्थापनासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना असतील ना?
हो सर, विद्यापीठ शिफारसीत कीड येऊ नये म्हणूनच प्रतिबंधात्मक उपाययोजनामध्ये विद्यापीठ शिफारसीत योग्य फळबाग व्यवस्थापन तंत्रज्ञान पद्धतींचे पालन करावे आणि लागवडीपासूनच रोपांना संतुलित पोषण द्यावे, जेणेकरून पोषण स्पर्धा कमी होईल.
बर.
शेततणमुक्त ठेवणे, बागेमध्ये पाणी साचणे टाळावे, कोणत्याही लक्षणांसाठी वेळोवेळी निरीक्षण करून विशेषतः पावसानंतरनं लवकर प्रादुर्भावाची मुख्य कारणे शोधली पाहिजेत.
बर.
यामध्ये उखडलेले झाड किंवा झाडांचे भाग कधीही जमिनीत गाडू नये, तसेच इतरत्र टाकू नये, कारण पिन होल बोररशी संबंधित बुरशी सुप्त बीजाणूमार्फत वनस्पतींच्या भागामध्ये किंवा मातीमध्ये कित्येक वर्ष जिवंत राहते. फळबागामध्ये किंवा आजूबाजूला उखडलेल्या लाकूड, मृत वनस्पतीची हालचाल व ढीग करणे टाळावे, कारण त्यावरच भुंगेरे प्रजनन करतात आणि आजूबाजूच्या डाळिंब बागावर हल्ला करतात, तर जंतूच्या अस्तित्वासाठी स्रोत म्हणून काम करतात. त्यामुळे उखडलेल्या लाकूड, मृत वनस्पतीची सर्व अवशेष इतरत्र न टाकता जाळून नष्ट करावे. बागेमध्ये किंवा बांधावर एरंड, चहा, कॉफी, साग, सीताफळ ही पिके शक्यतो टाळावीत.
बर. अशा पद्धतीनं त्याचं कंट्रोल करणं हे गरजेचं आहे. बर. प्रादुर्भावानंतर सुद्धा काही उपाययोजना आहेत?
हो सर, प्रादुर्भावानंतर ना ह्याच्यामध्ये प्रतिबंधात्मक उपाययोजनामध्ये अजून रासायनिक व्यवस्थापनामध्ये आपण खोडावरती पेस्टिंग करू शकतो, जे की बहार घेण्यापूर्वी आणि बहार फळ काढणीनंतर अशी 2 वेळा वर्षातून दुसऱ्या वर्षापासून खोडाला पेस्टिंग करावी.
बर.
जसे की खोड व फांद्याच्या मोकळ्या जागेवर पायथ्यापासून 2 ते 3 फुटापर्यंत हा लेप लावावा. आणि ही लेप करण्याची अगदी सोपी पद्धत आहे. जसे की लाल लेप तयार करण्यासाठी 10 लिटर पाण्यामध्ये लाल माती किंवा गेरू 4 किलो घ्यावा आणि शिफारसीप्रमाणे कीटकनाशक आणि बुरशीनाशकाचे मिश्रण वापरावे. जसे की क्लोरोपायरिफॉस 50 मिली आणि कॉपर ऑक्झिक्लोराईड 50% WP 25 gram आणि वरील लेप बोर्डो पालट करून वापरावा. आणि खोडावरील फवारणी प्रतिबंधात्मक फवारणीमध्ये खोडाच्या मोकळ्या जागेवर व फांद्यावर इमामेक्टिन 5% SG 1 gram प्रति लिटर किंवा ॲझाडिरेक्टिन 10,000 ppm 3 मिली प्रति लिटर 15 ते 20 दिवसाच्या अंतराने बागेला ताण दिलेल्या अवस्थेत आलटून पालटून फवारणी करावी.
बरोबर. आणि प्रादुर्भाव झाल्यानंतर सुद्धा काही उपाययोजना आहेत?
हो सर, माझ्या आचार्य पदवीच्या संशोधनामधील जो निष्कर्ष आहे आताच 53व्या संयुक्त कृषी संशोधन व विकास समिती 2025मध्ये त्या संशोधनाला निष्कर्ष म्हणून मान्यता मिळाली आहे. त्याच्यामध्ये प्रादुर्भावग्रस्त डाळिंबाच्या खोडावरील पिनहोल बोररच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट 5% Hg 2 gram आणि टेबिकोनॅझॉल 25.9% EC 1 milli प्रति लिटर पाणी हे मिश्रण खोडावर आणि बुंद्याजवळ बांगडी पद्धतीने ओतणे संशोधनातून परिणामकारक आढळून आले. आणि हे याचे जे प्रमाण आहे ते वनस्पतीचे वय आणि वाढ यानुसार प्रतिझाड 5 ते 10 लिटर द्रावण असं आपण वापरू शकतो.
बर.
हे मिश्रण ओतण्याच्या अगोदर एक दिवस आधी झाडाला व्यवस्थित पाणी द्यावे आणि नंतर 3 ते 5 दिवस पाणी बंद ठेवावे. आणि जर पावसाळ्यात आपण जर ओतणार असाल तर ओतण्याच्या दिवशी किंवा नंतरच्या दिवशी पाऊस झाला तर तेच मिश्रण पुन्हा ओतावे.
बर. बर बर बर. मग अशा पद्धतीचं हे संशोधन करत असताना अजून काही त्याला महत्त्वाच्या काही शिफारसी किंवा काही संदर्भ ज्या ठिकाणी राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर देखील आहे त्या ठिकाणावरून सुद्धा काय करण्यात आलेलं आहे?
हो सर, जे प्रतिबंधात्मक उपाय आहे त्याच्यामध्ये जे आझाडिरेक्टिन आणि इमामेक्टिन बेन्झोएटनं जे आपण खोडे धुवून घेतो ही शिफारस डाळिंब संशोधन केंद्र सोलापूर यांच्याकडून दिलेली आहे. आणि आपण जे बोर्डो पेस्ट करतो किंवा गेरू पेस्टिंग करतो ते आपल्या विद्यापीठाची जुनी शिफारस आहे.
बर.
ह्या प्रतिबंधात्मक शिफारसी होत्या. आणि हे जे ड्रेंचिंगची जे आपण संशोधनाचे निष्कर्ष आहे हे खोडावरती म्हणजे प्रादुर्भाव झाल्यानंतर उपाययोजना देत आहेत.
शेवटी बऱ्याच वेळापासून तो आमच्या शेतकरी बंधूंसाठी अतिशय चांगलं या विषयाची डाळिंबावरला आपला पिन होल बोरर आहे या भुंगीरे पण कशा पद्धतीने करावं अत्यंत चांगल्या पद्धतीची माहिती तू आमच्या शेतकरी बंधूंना दिलेली आहे. डाळिंब उत्पादक निश्चितपणे हे आपल्या लक्षात ठेवतील. अगदी विषय जात असताना नेमकाच याचा प्रादुर्भाव झाल्यानंतर आता जे सांगितलं तू महत्त्वाची शिफारस झाली ही पुन्हा एकदा आमच्या सर्व शेतकरी बांधवांना सांग की प्रादुर्भावानंतर काय उपाययोजना करणं अपेक्षित आहे.
प्रादुर्भावानंतर ना सर पहिल्यांदा आपल्याला प्रादुर्भावाचे मुख्य कारणे शोधली पाहिजे. याच्यामध्ये डाळिंबाच्या खोडाजवळ जाऊन कोणत्या प्रकारचा भुसा पडतोय का हे बघितलं पाहिजे. जर पावडरचा भुसा असेल तर तो पिन होल बोररचा आहे असं समजावं आणि त्याच्यावरती सूक्ष्म आकाराचे छिद्रे असेल तर तो पिन होल बोररने भुसा पडलेला आहे असं समजावं. त्याच्यानंतर ना जे आपली शिफारस आहे जसे की इमामेक्टिन बेन्झोएट 5% Hg 2 gram आणि टेबिकोनॅझॉल 25.9% EC 1 milli हे मिश्रण प्रति लिटर पाण्यामध्ये मिक्स करून झाडाच्या वयानुसार आणि वाढीनुसार 5 ते 10 लिटरचे द्रावण बनवायचं आहे आणि खोडावरती आणि बुंद्याजवळ बांगडी पद्धतीने ओतायचं आहे.
अच्छा, असं केलं तर ही कीड निश्चितपणे नियंत्रणात येऊ शकते.
हो सर, नक्कीच.
निश्चितच.
श्रोते हो, आपण डाळिंबावरील खोडाला छिद्रे पाडणाऱ्या पिन होल बोरर भुंगऱ्याचं व्यवस्थापन कसं करावं याविषयी दत्तात्रय नारायण फंड हे आचार्य पदवीचे विद्यार्थी आहेत. कीटकशास्त्र विभाग, पदव्युत्तर महाविद्यालय, महात्मा फुले कृषी विद्यापीठ, राहुरी या ठिकाणी ते कार्यरत होते आणि डॉक्टर अशोक वाळुंज हे त्यांचे संशोधक मार्गदर्शक म्हणून काम करत होते, ज्यांनी डाळिंबामध्ये अति महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे. आणि यांच्या सर्वेक्षणातून आणि या आचार्य पदवीच्या संशोधनातून अतिशय चांगल्या पद्धतीचा निष्कर्ष सर्व डाळिंब उत्पादकांच्यासाठी उपयोगी राहील अशा पद्धतीचं मार्गदर्शन या ठिकाणी दत्तात्रय नारायण फंड यांनी केलेलं आहे. दत्तात्रयजी, आपण आमच्या 90.8 FM Phule Krishi Vahini स्टुडिओमध्ये आलात आणि तुम्हाला ऐकणाऱ्या ऑनलाईन चॅनलच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आणि 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या माध्यमातून ऐकणाऱ्या सर्व डाळिंब उत्पादकांच्यासाठी तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन केलेलं आहे. निश्चितच त्याबद्दल महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या वतीनं आणि 90.8 FM Phule Krishi वाहिनीच्या वतीनं आपलं खूप खूप धन्यवाद. श्रोते हो, तरीही आपल्या मनामध्ये जर काही प्रश्न असेल, काही शंका असेल तर आपण दत्तात्रय फंड यांच्याशी सुद्धा आपण संपर्क साधू शकता या संशोधक विद्यार्थ्याशी आणि अधिक माहिती देखील जाणून घेऊ शकता. त्यासाठी मी त्याचा संपर्क क्रमांक देत आहे 9158504534. संपर्क क्रमांक पुन्हा एकदा 9158504534, 9158504534. तर जरूर आपण दत्तात्रय फंड यांच्याशी संपर्क साधू शकता आणि डाळिंबावरील खोडाला छिद्रे पाडणाऱ्या पिन होल बोरर भुंगेऱ्याचं व्यवस्थापन कसं करायचं याविषयीची अधिक माहिती आपण जाणून घेऊ शकतात. दत्तात्रयजी, आपण या स्टुडिओमध्ये आलात आणि आमच्या शेतकरी बांधवांसाठी अतिशय छान माहिती दिला, त्याबद्दल पुनश्च एकदा सर्व शेतकरी बंधूंच्या वतीनं आपलं मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद सर.
शेतकरी बंधूंनो, कृषी जगत ज्ञानदाता या कार्यक्रमामध्ये आता थांबण्याची वेळ झाली. मी डॉक्टर आनंद सवे आपल्या सर्वांचा निरोप घेतो. नमस्कार.